मराठी बोधकथा बुडबुड घागरी. एक होते माकड, एक होती मांजर आणि एक होता उंदीर. त्या तिघांची फार गट्टी होती. एकदा त्यांनी खीर करायचे ठरवले. त्याप्रमाणे सगळे कामाला लागले. माकडाने पातेले आणले, उंदराने रवा आणि साखर आणली, मांजराने दूध आणले. सगळ्यांनी मिळून लाकडे गोळा केली. मांजराने चूल पेटवली आणि छानपैकी खीर तयार झाली. माकड आणि उंदीर दोघे नदीवर अंघोळ करायला गेले. जाताना ते म्हणाले, मनी मावशी, तू खिरीची राखण कर. आम्ही नदीवर अंघोळ करून येतो. मग सर्वांनी मिळून खीर खाऊ. मांजर राखण करायला थांबली. खिरीचा छान वास सुटला होता. मनीमाऊला भूकही लागली होती. तिला वाटले, आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला काय कळणार आहे. म्हणून मनीमाऊने थोडी खीर खाल्ली. तिला खीर फार आवडली. मग मनीमाऊला राहवेना. तिने आणखी थोडी खीर खाल्ली. असे करता करता तिने सगळी खीर खाऊन टाकली. मग पातेल्यावर झाकण ठेवून ती झोपेचे सोंग घेऊन बसली. काही वेळाने माकड आणि उंदीर अंघोळ करून आले. पाहतात तर काय, पातेले रिकामे. त्यांनी विचारले, मनी मावशी, खीर कोणी खाल्ली? मनीमाऊ म्हणाली, मी नाही बाई खीर खाल्ली, मी तर झोपले होते. पण माकडाला संशय आला. त्याने एक घागर आणली. ते म्हणाले, ही घागर आपण नदीत उपडी ठेवू. आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्याने खीर खाल्ली असे ठरेल. अगोदर माकड घागरीवर बसले. ते म्हणाले, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर बसला. तो म्हणाला, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही.
मग मनीमाऊ भीत भीत घागरीवर बसली. तिचे पाय लटलटू लागले. घागर हरू लागली. ती म्हणाली, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. आणि हळूहळू घागर बुडू लागली. मनीमाऊ गटांगळ्या खाऊ लागली. घाबरून ती ओरडू लागली, मला वाचवा, वाचवा, मी परत खोटे बोलणार नाही, मित्रांना फसवणार नाही. तर अशा प्रकारे मनीमाऊची खिरीची चोरी पकडली गेली. अशी झाली मनीमाऊची फजिती. माकड, उंदीर आणि मांजर यांच्या गट्टीमध्ये मांजरीला आपल्या हावरटपणाचा मोह आवरता आला नाही. माकड आणि उंदीर अंघोळ करायला गेले असता थोडीशी खीर चाखून पाहता पाहता संपूर्ण खीर फस्त करून टाकली. त्यावरून मी खीर खाल्ली नाही हा मांजरीचा खोटारडेपणा माकडाने जास्त वेळ टिकू दिला नाही. तात्पर्य, नेहमीच खरे बोलावे. खोटेपणाची शिक्षा नेहमी मिळते. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.